स्वर्गीय पद्माकर देव स्मृती सभागृह, मोदीखाना येथे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा सोलापूर रंगवर्धन उपक्रमांतर्गत आयोजित आजची चित्रपटसृष्टी आणि माझ्या चित्रपटकथा यांचे सादरकर्ते प्राध्यापक विलास पाटील यांनी सोलापुरातील जुन्या आठवणींना उजाळा दिला. तसेच त्यांनी कोरोना काळात लिहिलेल्या 3 पटकथा आणि चित्रपटसृष्टीत येण्यापूर्वी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्यासोबतच्या मैत्रीची आठवण तसेच सुधीर गाडगीळ यांच्या गोष्टींचा उलगडा केला. यावेळेस कार्यक्रमाला अनेक दिग्गज कलावंत, लेखक, साहित्यिक याप्रसंगी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी विजयदादा साळुंखे यांनी प्राध्यापक विलास पाटील यांचा सत्कार केला. यावेळी मंचावर ज्येष्ठ कलावंत सुधीर गुरव, सुमित फुलमांबडी, ज्योतिबा काटे असे अनेक अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे सभासद उपस्थित होते.
अखिल भारतीय नाट्य परिषद सोलापूर शाखेच्या वतीनं रंगसंवर्धन या कार्यक्रमात आज आपल्यामध्ये खरं तर मी थोडंसं स्वतःबद्दलही सांगणार होतो, पण मी एक साधा स्पीकरवाला, लाऊडस्पीकर लावणे, लाईट लावणे एवढंच माझं काम होतं. त्यामुळं गेली 40-50 वर्ष मी हे केलं आणि सरांची सगळी भाषणं, नाट्य आराधनाची खडकीकर व्याख्यानमाला असो किंवा जिथं कुठं सरांचा कार्यक्रम असेल किंवा कुणाचा असेल तर मी स्पीकर लावणारा आज माणूस. मी इतका भाग्यवान आहे की समोर बसणारा माणूस आज सरांच्या बाजूला मी बसू शकलो, याचा एक वेगळा आनंद मला आज इथं मिळतोय.
ते लोकांना फसवण्यासाठी असते, आपण कुणी तर मोठे आहे असं दाखवण्यासाठी असते. पण या छोट्या छोट्या आठवणीतले सुधीर गाडगीळ मला म्हणाले, तुम्हाला द्यायचं सुधीर मला तू नुसता ओळखतं. माझे माणसाचा एक गमतीखोर स्वभाव असतो, अनेक गोष्टी असतात. उदाहरणार्थ मी आता ज्या पुण्याच्या बिल्डिंगमध्ये राहतो, आजच्या बिल्डिंगमध्ये आम्ही फक्त पती पत्नी एकच रेसिडेन्शियल आहे. आणि मग तिथं दुसऱ्या मजल्यावरती मेडिसिनचे डॉक्टर आहेत नवरा बायको, आणि तिसऱ्या मजल्यावर गायनिकचे आहेत. तर मुली येतात, तरुण मुली, पोट वाढलं तर गर्भवती असतात, गर्भवती असली की तिसऱ्या मजल्यावर जाणार, आणि मग एखादा म्हातारा असा वगैरे असला तर हा दुसऱ्या मजला औषधासाठी जाणार. तर मी एकदा लिफ्टमध्ये शिरत असताना एक गृहस्थ आत शिरले, त्यांचं एवढं मोठं पोट होतं. म्हटलं तिसरा मजला ना? नाही नाही, दुसरा मजला. मी त्यांच्या पोटाकडे बघितलं, मला वाटलं तिसरा मजला म्हणून.